Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याचे मुटके. दुधी भोपळ्याची भाजी केली तर घरातील सगळ्यांची नाकं मुरडली जातात, कारण दुधी भोपळा फारसा आवडीने कोणी खात नाही आणि लहान मुलं तर त्याहून खात नाहीत, कारण त्यांनासुद्धा ही भाजी आवडत नाही. तर दुधी भोपळा गुणकारी आहे आणि तो पोटात तर गेला पाहिजे सगळ्यांच्या, मग त्यासाठी दुधी भोपळ्याचा असा काहीतरी छान पदार्थ करायचा की ज्यामुळे दुधी भोपळा तुमच्या पोटात जाईल. तर त्यासाठीच आपण हे दुधी भोपळ्याचे मुटके करणार आहोत. इथे मी एक मीडियम साईजचा भोपळा घेतलेला आहे. कोवळा भोपळा बघून घ्यायचा आहे. भोपळा स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली आहे, मागचं देठ काढून घेते मी आता आणि याचे 2 तुकडे करते आहे. सुरीने हे आपण कापून घ्यायचं आहे आणि याचे 2 तुकडे करायचे आहेत आणि आता हे खिसून घ्यायचं आहे. भोपळा आपला खिसून झाला की मग तो आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. भोपळा खिसून झालेला आहे, तुम्ही एका बाउलमध्ये काढून घेते आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला आता मीठ, मसाले आणि पीठ घालायचे आहेत. इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 3 चमचे बेसनचं पीठ घालते आहे. इथे मसाले आणि पिठाचं प्रमाण तुमचं भोपळा किती आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 3 चमचे बेसनचं पीठ घातल्यानंतर 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा ओवा घातला आहे आणि 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता 3 चमचे मी तीळ घालते, पांढरे तीळ घातलेले आहेत. आता हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे आणि आता हे पाणी न घालता आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण भोपळा जेव्हा आपण खिसून घेतो तेव्हा त्याला पाणी सुटलेलं असतं. आता याच्यामध्ये मी 2 टीस्पून तेल घालते आहे. कच्चं तेल घालायचं आहे, कारण त्याच्यामुळे हे मुटके छान खुसखुशीत होतात. हे पीठ असं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. आता मी या प्लेटला तेल लावून घेते. प्लेटला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्या पिठाच्या वळकट्या करून त्या वड्यांप्रमाणे उकडवून घ्यायचं आहे. तर हे आता मी प्लेटला तेल लावलेलं आहे, व्यवस्थित लावायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, जे उरलेलं जे तेल आहे, हाताला लागलेलं तेल, ते दुसऱ्या हाताला पण चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. आता या पिठाचा गोळा घेतला आहे, त्याची छान अशी वळकटी करून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार जाड पातळ तुम्हाला हवे तसे तुम्ही वळकट्या करून घेऊ शकता. कोथिंबीरची वडी करताना जसं तुम्ही वळकट्या करून घेता अगदी त्याचप्रमाणे हे करून घ्यायचं आहे. आता ही वळकटी आपली तयार झाली आहे, ती मी या प्लेटमध्ये ठेवते. आता उरलेल्या वळकट्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत.
हे भोपळ्याचे मुटके खूप छान लागतात आणि आपण जसं वड्या उकडवून घेतो त्या पद्धतीनेच हे आपल्याला उकडून घ्यायचं आहे. हे आता मी वळकट्या प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. आता मी हे कुकरमध्ये उकडून घेणार आहे. मी खाली भात आणि वरती डाळ ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती मी हे प्लेट ठेवते, कारण एकाच वेळी माझ्या 3 गोष्टी होतील म्हणून मग मी हे कुकरमध्येच उकडवून घेतले. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर कुकर उघडायचा आहे. आता 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर काढून घेतलेला आहे आणि आता त्यातली प्लेट काढून घेतली आहे आणि हे थंड झाल्यानंतरच याचे असे छान पीस करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार याचे पीस करून घ्या, जाड पातळ जसे हवेत तसे. आता त्याला आपल्याला फोडणी करायची आहे, त्यासाठी मी कढईत तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी मोहरी घालते 2 चमचे, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि आता अर्धा चमचा मी हिंग घातलेला आहे. हिंगामुळे याची चव फार छान लागते. आणि आता याच्यामध्ये मी तीळ घातलेले आहेत, 2 चमचे तीळ घालून हे असं चमच्याने छान हलवून घ्यायचं आहे. आता हे मुटके याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. एकदम मस्त खरपूस परतून घ्यायचे आहेत. आणि आता वरून अशी छान कोथिंबीर घालायची आहे. हे पहा, हे आपले भोपळ्याचे मुटके तयार झालेले आहेत. ते आपण आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. भोपळा ज्यांना आवडत नाही त्यांच्यासाठी हा भोपळ्याच्या मुटक्यांचा पर्याय खूप छान आहे, तुम्ही नक्की करून बघा. हे पहा किती सुंदर दिसत आहेत आणि वरून तीळसुद्धा किती छान दिसत आहेत त्याच्यात. चवीला तर अप्रतिम लागतात. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.